Hi, welcome to our channel. आणि आता आम्ही चाललेलो आहोत मिसळ खायला, म्हणजे misalpav खायला चाललेलो आहोत. अवनी नाही आहे, अवनी गेले स्कूलला, मी आणि अक्षयच आहोत. आणि अचानक भयानक आमचा प्लॅन ठरला, सो आम्ही निघालो आहोत.
गाडी पार्किंगला जागा नव्हती, सो आता खूप लांब गाडी लावून आता चाललोय मामलेदारची मिसळ खायला. आमंत्रणला नाही चाललोय, मामलेदारची मिसळ खायला मामलेदारच्याच दुकानात चाललोय, नाहीतर आमंत्रणमध्ये पण भेटते मिसळ. सो आता आम्ही दोघं जण चाललोय आणि अवनी गेली आहे क्लास स्कूलला. आता इकडे एवढी मोठी लाईन आहे आणि आता ह्या लाईनीत आम्ही उभे राहिलेलो आहोत.
आणि तुम्ही कधी पण इकडे याल ना, तुम्हाला अशीच गर्दी भेटते. कधीही लाईनच लागलेली असते इकडे मिसळ खाण्यासाठी, कारण खूप फेमस आहे हे misalpav.
आता आतमध्ये पोहोचलोय आणि खूपच गर्दी आहे. पूर्ण बाहेरची लाईन तुम्हाला मग दाखवलीच आहे, बघा पूर्ण गर्दी आहे इकडे आणि खूप छान असते मिसळ. कधी ठाण्याला ठाण्याला आला तर नक्की ट्राय करा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. पाव आलेत, मिसळचा पत्ता नाही अजून. misalpav.
मी बघा कशी खातीये मिसळ. असं झालेलं कधी मिसळ येते आणि मी कधी खातीये, कारण खूप दिवस झाले खाल्ली नव्हती त्याच्यामुळे.
आता जस्ट आलोय misalpav खाऊन आणि खूपच सुंदर होती मिसळ. जर तुम्ही कधी ठाण्यात आला असाल तर मामलेदारच्या मिसळमध्ये म्हणजे mamaledarmisal नक्की खाऊन बघा, खूप टेस्टी आहे. मार्केटमध्येच आहे ते mamaledarmisal. आणि हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की जर तुम्ही कधी ठाण्याला आलात, समजा जर ठाण्यातच असाल तर तुम्हाला माहितीच असेल, बट कधी ठाण्याला आलात, जे आउट ऑफ ठाणे आहेत, मला खूप जणांचे मेसेजसुद्धा येतात की ते आमचे व्हिडिओ बघतात. जर इन फ्युचर तुम्ही कधी ठाण्याला आलात तर नक्की मामलेदारची मिसळ एकदा ट्राय करा, तुम्हाला ती नक्की आवडेल याची गॅरंटी आहे मला, because त्याची खूप टेस्ट छान आहे. आणि दोन ठिकाणी, एक आमंत्रणमध्ये पण भेटते आणि प्लस मामलेदारची जी मिसळ आहे, जे दुकान आहे तिथे सुद्धा भेटतं. आधी तिथेच मिळायची पार्सल, बट नंतर त्यांनी तिकडचं काउंटर बंद करून पुढे आता काउंटर चालू केलं, आम आमंत्रणच्याच खालती चालू केलेलं आहे. आमंत्रण हॉटेल पण खूप छान आहे आणि रिझनेबल क्वालिटी प्लस क्वांटिटी हे दोघांचं तिथे खूप छान मेळ आहे आणि खूप गर्दी असते तिथे. कधी तुम्ही ठाण्याला आलात तर आमंत्रण हॉटेलमध्ये पण एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्ही कधी जेवणासाठी जर तुम्हाला जायचं असेल, जर तिथे तुमचं रिझनेबल रेटसाठी जर तुमचं बजेट कमी असेल किंवा क्वांटिटी किंवा क्वालिटीसाठी पण तुम्ही जर जात असाल तर ते बेस्ट ऑप्शन आहे. आणि हा छोटासा व्हिडिओ होता.
अमन मामलेदारच्या मिसळचा. मिसळ खूप छान होती आणि आम्ही मिसळबरोबर अक्षयनी ताकसुद्धा घेतला होता आणि प्लस भजीची प्लेटसुद्धा घेतली होती. आणि आम्हाला खूप दिवस झाले मिसळ खायची होती, तर आम्ही गावाला पण खाल्ली होती, पण मामलेदारची मिसळ नव्हती खाल्लेली. तर त्या दिवशी असंच आमचा गॅस पण संपला होता, त्याच्यामुळे म्हटलं तर काय करायचं काय करायचं म्हणून मग डिसाईड अचानक डिसाईड झालं की मामलेदारची मिसळ खायला जाऊयात. त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट अचानक गेलो होतो मामलेदारची मिसळ खायला. तर खूप छान आहे मिसळ. आणि हा छोटासा व्हिडिओ होता जो तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता. जर आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आम्ही बोलतो, बाकी तुमची इच्छा करणं न करणं तुमच्यावर डिपेंड आहे. होप सो कराल. सो भेटूया आता आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि नेहमी हसत राहा. आणि भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.